नमस्कार, मी स्वाती पुन्हा एकदा अगदी मनापासून तुमचं स्वागत करत आहे आपल्या या चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे मूग डाळीचा वापर करून आणि गव्हाच्या पिठापासून अशी Mathri. अजिबात मैद्याचा वापर केलेला नाही आहे, तरी देखील एकदम क्रिस्पी, खुसखुशीत आणि मस्त अशी ही Mathri झालेली आहे. तर तुम्ही बघू शकतात किती सगळ्या लेयर्स याच्यामध्ये आल्यात. तर चला मग कशी आपल्याला बनवायची आहे याची रेसिपी बघूयात. तर याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगते. तोपर्यंत बघून घ्या की किती मस्त अशी ही कुरकुरीत आपली Mathri झालेली आहे. तर चला मग सुरू करूयात. या Mathri मी दोन पद्धतीने बनवलेल्या आहेत, पुढे तुम्हाला ते कळेलच. तोपर्यंत आपण रेसिपी बघूयात, साहित्य काय काय लागणार आहे. आता बघा, याच्यासाठी ना मी एक छोटी वाटी मूग डाळ जी आहे ती दोन तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे आणि व्यवस्थित असं त्याचं पाणी निथळण्यासाठी असं या चाळणीमध्ये ठेवून दिले. आता आपण गव्हाच्या पिठाचा पूर्णपणे वापर करतोय, अजिबात मैदा वापरणार नाही हो. तर एक वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलंय, जसं आपल्याला लागेल तसं आपण पीठ याच्यामध्ये वापरूयात. चवीपुरतं मीठ, हळद, मिरेपूड, कसुरी मेथी, ओवा क्रश करून घेतलंय, जिरे पावडर आहे, पावडर नव्हती म्हणून मी जिरं जे आहे त्याला व्यवस्थित भाजून बारीक असं कुटून घेतलंय आणि लाल मिरची जी आहे, सुकी लाल मिरची, तिला पण असं कुटून घेतलंय. आता लाल जी मिरची वापरते आहे ना ते एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला तिखटपणा हवा असेल तर वापरू शकतात, जर तुम्हाला तिखटपणा नको असेल नाही वापरलं तरी पण चालेल. आता बघा, ही मूगडाळ जी आहे ना बारीक अशी मस्त वाटून घेतली आहे. जेवढं कमी पाणी आपल्याला वापरता येईल ना तेवढं कमी पाणी वापरायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये पिठाचा वापर कमी होतो आणि मूगडाळ ही जास्त प्रमाणात राहते. आता एका ताटामध्ये बारीक केलेली मूगडाळ घेतली, त्याच्यावर ओवा जो आहे आपला मस्त असा क्रश करून घेतला आहे. थोडं जास्त प्रमाणात ओवा आपण वापरतोय म्हणजे Mathri आपली जास्त छान लागते चवीला. आता हळद टाकली अर्धा चमचा. आता आपल्याला जसं तिखट हवं आहे कमी जास्त या पद्धतीने आपण हे जे लाल मिरची आहे ती वापरतोय, कारण की आपण मिरेपूड पण टाकणार आहोत, तर त्या बेताने आपल्याला दोन्ही साहित्य टाकायचं आहे. तर दोन्ही मी अर्धा अर्धा चमचा टाकले, जेणेकरून जास्त तिखट पण नको व्हायला. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत जिरेपूड, अर्धा चमचा एवढं जिरेपूड घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकतोय कसुरी मेथी. आता ही जी कसुरी मेथी आहे ना थोडीशी अशी रोस्ट केली आहे, म्हणजे ती ना एकदम छान अशी कुरकुरीत झाली आहे आणि व्यवस्थित अशी तिला बारीक करून याच्यामध्ये टाकते आहे. आता आपल्याला कसुरी मेथीचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे, कारण की मूगडाळीची जरी ही Mathri असेल तरी पण एक फ्लेवरसाठी म्हणून आपण कसुरी मेथी वापरतोय. आता यानंतर आपण चवीपुरतं मीठ टाकूयात. मठरीमध्ये तुम्हाला हिरवी मिरची वापरायची असेल तरी पण वापरू शकता. हिरवी मिरची जी आहे त्याची बारीक पेस्ट करून टाकली तरी पण चालेल. आता आपण याला व्यवस्थित थोडंसं जस्ट एक मिक्स केलं आणि आता आपण थोडं थोडं पीठ करून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात, जेणेकरून आपल्याला एक पिठाचा अंदाज येईल की याच्यामध्ये किती पीठ लागणार आहे.
तर जेवढी वाटी आपण पीठ घेतलं आहे ना त्याची अर्धी वाटी एवढी आपण मुगाची डाळ भिजत टाकली होती. तर आपण खूप मी थोड्या कमी प्रमाणामध्ये Mathri करते आहे, कारण की आम्ही दोघंच असतो, सो जास्त तळणीचे पदार्थ खाल्ल्या नको जायला, त्यासाठी मी एकदम कमी प्रमाणात बनवते आहे. तुमच्या घरामध्ये मेंबर्स जास्त असतील तर तुम्ही याचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता, पण तुम्ही जर पहिल्यांदा बनवत असाल, ट्राय करत असाल तर थोड्या मूगडाळीपासून अगोदर बनवून बघा आणि ती थोड्या प्रमाणातली Mathri आपली मस्त खुसखुशीत अशी झाली की जास्त प्रमाणात आपण बनवू शकतो. तर बघा व्यवस्थित असं थोडं थोडं पीठ टाकून या पिठाला मी असं मळून घेते आहे. तर अगदीच आपल्याला सैल पीठ मळायचं नाही आहे किंवा घट्ट पण ठेवायचं नाही आहे. थोडं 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 पाणी ॲड करून याला व्यवस्थित असं मळून घेतलं आहे. तर बघू शकता अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. तर आपण याला एक दहा मिनटासाठी रेस्ट करूयात. तर बघा एक वाटी जेवढं पीठ घेतलं होतं ना त्यातलं एक चमचा पीठ आपलं शिल्लक राहिलं आहे. आता ही भिजवलेली कणिक आपण दहा ते पंधरा मिनटासाठी अशीच ठेवूयात, म्हणजे ती व्यवस्थित अशी मिळून येईल. तर वरून असं तेल लावून ठेवूयात, म्हणजे आपली जी कणिक आहे ना ती त्याला वर पापुद्रे नको निघायला आणि कडक नको व्हायला. तर व्यवस्थित असं भिजवून घेऊयात. बघा संपूर्णपणे व्यवस्थित असं तेल लावून झालं की याला आपण दहा मिनटासाठी रेस्ट करायला ठेवून देऊयात. आता आपल्याला ना मठरीसाठी एक साठा बनवायचा आहे, जसं आपण करंजीसाठी बनवतो तसं. तर माझ्याकडे तांदळाचं पीठ आहे म्हणून मी तांदळाच्या पिठाचा साठा बनवते. समजा तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरी देखील चालेल. आता याच्यामध्ये मी ना एकदम तूप टाकलेलं आहे, एक ते दोन चमचा तूप आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, आपल्याला थंड तूप टाकायचं नाही आहे. आता तूप टाकून झाल्यानंतर बघा व्यवस्थित असा याचा साठा तयार झालेला आहे. तर चला मग आता आपण Mathri बनवून घेऊयात. आता मठरीच्या दोन पद्धती मी इथे केलेल्या आहेत. पहिली पद्धत जी आहे तुम्ही सुरुवातीला बघितली ती, आणि दुसरी पद्धत तुम्हाला आता दाखवते. तर बघा व्यवस्थित असं या कणकेच्या गोळ्याला आपल्याला पीठ लावून व्यवस्थित असं बारीक लाटून घ्यायचं आहे. जशी आपण नॉर्मली चपाती लाटतो तसं आपल्याला चपाती लाटायची. अजिबात म्हणजे लाटताना काही त्रास होत नाही किंवा पीठ चिटकत नाही. थोडं पीठ आपल्याला थोडंसं जास्त लावावं लागतं, म्हणजे पीठ चिटकणार नाही. तर बघा व्यवस्थित असं आपण याला एकदम छान लाटून घेऊयात. आता व्यवस्थित असं लाटून झालं की आपल्याला काय करायचं आहे, या पिठाच्या आपण जो साठा बनवला आहे ना पिठाचा, तो साठा याला लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण Mathri तळू ना तर आतमध्ये ज्या लेयर्स आल्या होत्या ना त्या लेयर्स आपल्या व्यवस्थित अशा होतील. तर बघा असा साठा आपण लावून घेऊया थोडा थोडा करून. जास्तही प्रमाणात आपल्याला इथे तूप किंवा तेल वापरायचं नाही आहे, नाहीतर आपली Mathri जी आहे ना जास्त तेल शोषून घेईल. तर बघा असं फोल्ड करताना देखील मी ना थोडा थोडा असा साठा लावते आहे.
बघा व्यवस्थित असा साठा लावून याला छानपैकी असं रोल करून घेतलं आहे. आता मठरीचे ना बरेच प्रकार भेटतात, गोल, त्रिकोणी, म्हणजे आपल्याला जसं हवं तसे आपण आकार देऊन याला तळू शकतो. आता बघा याला व्यवस्थित असं फोल्ड करून झालं की याचे छोटे छोटे असे मी काप करते आणि असं हलकंसं प्रेस करून याला आता आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर बघा ज्या साईडने आपल्याला लेयर्स दिसत आहेत ना ती साईड आपल्याला हलकीशी अशी दाबून घ्यायची आहे आणि मग हलक्या हाताने आपण तिला लाटून घेऊयात. तर बघा अशा पद्धतीने हलक्या हाताने आपण ही Mathri लाटूयात. इथे आपल्याला जेवढं कमी पीठ वापरता येईल तेवढं वापरायचं आहे. तर आता सगळे जे आहे आपण काप केलेले आहेत ना ते असे मी हलक्या हलक्या हाताने लाटून घेते. आता बघा व्यवस्थित असं आपल्याला थोडीशी पातळ करायची आहे, जास्तही जाड आणि जास्तही पातळ नाही करायची. बघा तुम्हाला जशी दिसते या पद्धतीने आपल्याला थिकनेस ठेवायचा आहे. आता सगळ्या ह्या मठऱ्या मी लाटून घेते. तेलामध्ये काय केलं आहे मी अगोदर, जेव्हा तेल आपलं गरम झालं होतं ना तर एक Mathri अगोदर तळून घेतली. तळल्यानंतर ह्या तेलाचं प्रमाण सॉरी तापमान जे आहे ना व्यवस्थित असं ना जसे आपल्याला मठरीसाठी हवं आहे ना तसं झालं आहे. तर बघा एकदम गॅस बारीक ठेवायचा आहे, कारण की आपल्याला कमी गॅसवर ही Mathri तळून घ्यायची आहे, जेणेकरून ही आतपर्यंत व्यवस्थित अशी तळल्या जाईल आणि क्रिस्पी होईल. तर बघा एक एक करून सगळ्या Mathri याच्यामध्ये सोडल्यात. आता आपल्याला फोकच्या मदतीने याला आलटून पलटून व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. अगदी घाई करायची नाही आहे, गॅस पण मोठा ठेवायचा नाही आहे, कारण की आपली Mathri जी आहे ही बारीक गॅसवरच व्यवस्थित अशी तळून होते. आता बघा डायरेक्ट मोठा चमचा आपण टाकला ना तर ते टर्न करताना थोडासा त्रास होऊ शकतो, म्हणून मी अशा फोकच्या मदतीने याला टर्न करत व्यवस्थित असं तळून घेते आहे. तर बघा याचा कलर मस्त असा चेंज होत चालला आहे, याचा अर्थ Mathri आपली व्यवस्थित अशी तळल्या जाते आहे. आता एक साधारणतः चार ते पाच मिनटं झाल्यानंतर Mathri आपली व्यवस्थित अशी तळल्या गेलेली आहे. कलर बघा अगदी बिस्किटांसारखा, जशी Mathri बाजारात भेटते ना सेम तसा कलर झालेला आहे आणि मस्त अशी आपण Mathri ही तळलेली आहे. आता सगळं याचं तेल निथळल्यानंतर आपण Mathri ही काढून घेऊयात. तर बघा मस्त अशी Mathri तळल्या गेलेली आहे आणि एकदम क्रिस्पी दिसतीये. आता ही आपली दुसरी पद्धत आहे. आपण जी Mathri आहे दुसऱ्या पद्धतीने बनवतोय. तर बघा अशी चपाती लाटल्यानंतर याला व्यवस्थित असं फोल्ड करून घेतोय. आता ही जरा कशी जरा थोडी सोपी पद्धत आहे, जास्त म्हणजे वेळ याच्यामध्ये जात नाही, म्हणून मी बाकी जी पण Mathri आहे ना याच पद्धतीने बनवली आहे. आता बघा व्यवस्थित असं चौकोनी याला फोल्ड केल्यानंतर चौकोनीच असं लाटून घेते, थोडंसं एकदम पीठ टाकत.
आता बघा व्यवस्थित असं चौकोनी लाटून झाल्यानंतर परत याला असं फोल्ड करून घेते. आपण जेवढं जास्त फोल्ड करतो ना तेवढं छान लेयर्स त्या मठरीला येतात. तर बघा व्यवस्थित असं याला लाटून घेते. आता याचा अर्धा पार्ट केला, व्यवस्थित असं लाटून घेतलं. आता इथे ना थोडंसं तेल लावलं आणि परत याला फोल्ड केलं. आता फोल्ड केल्यानंतर हलक्या हाताने आपल्याला थोडंसं पीठ लावत, कारण की पीठ खाली चिटकू नये म्हणून अगदी थोडंसं पीठ लावून व्यवस्थित असं याला लांब लाटून घेतलं आहे. आता या पद्धतीने लाटून झाल्यानंतर आपल्याला Mathri कट करून घ्यायची आहे. तर बघा, तर या पद्धतीने व्यवस्थित असं याला कट करून घेतलं आहे. आता जे पीठ थोडंसं एक्स्ट्रा वाटतंय ते असं हाताने काढून या मठरीला आपण तळून घेऊयात. तर बघा गॅस पूर्णपणे बारीकच ठेवलेला आहे. आता एक एक करत सगळ्या Mathri याच्यामध्ये सोडूयात आणि फोकच्या मदतीने टर्न करत करत आपण व्यवस्थित असं तळून घेऊयात. आता हे बुडबुडे जे निघतात ना, जसे ते कमी होत जातात किंवा नाहीसे होतात ना, तोपर्यंत आपली Mathri पूर्ण व्यवस्थित अशी तळून निघते. तर बघा मस्त अशी क्रिस्पी ही तळल्या गेलेली आहे. तर हा झाला दुसरा प्रकार. हा जास्त इझी वाटतो करण्यासाठी म्हणून मी या पद्धतीनेच Mathri बनवते. तर बघा व्यवस्थित याचं तेल निथळेपर्यंत मी जी बाकी Mathri आहे ना ती तेलामध्ये सोडते, जेणेकरून तेल आपलं जास्त नको तापायला. आता समजा Mathri तळताना तुम्हाला असं वाटलं ना की तेल जास्त तापलं आहे, तर मध्ये मध्ये सारखं हलवत राहायचं मठरीला, जेणेकरून त्यात हवा जाते आणि तेल आपलं जे प्रमाण आहे ना कमी होतं, तापलेलं प्रमाण आहे ना ते कमी होतं. तर बघा ह्या दुसऱ्या पद्धतीने ही Mathri तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी अशी ही Mathri झालेली आहे. बघा आतमध्ये लेयर्स तुम्हाला दिसत असतील, एकदम खुसखुशीत अशी Mathri झाली आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याच्यासाठी तुमचे खूप खूप आभार. तुम्ही जर पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.